कुदनूर ग्रामपंचायतीतर्फे आयोजित मोफत आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. 70 ते 80 ग्रामस्थांची तपासणी, अस्थिरोग, शुगर, बीपीसह तज्ज्ञ डॉक्टर्सचं मार्गदर्शन. सरपंच संगीता घाटगे यांच्या अध्यक्षतेखाली उपक्रम यशस्वी.
चंदगड तालुक्यातील कुदनूर येथे ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित मोफत आरोग्य शिबिराला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. गावातील सुमारे 70 ते 80 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. ग्रामीण भागात आरोग्य सेवा थेट गावात उपलब्ध व्हावी या उद्देशाने आयोजित केलेल्या या उपक्रमाचे ग्रामस्थांनी स्वागत केले. शिबिरात अस्थिरोग, शुगर, बीपी यासह विविध आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. ऑर्थो ट्रॉमा सेंटर बेळगाव येथील अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर देवगोडा आणि डॉक्टर संदेश जाधव यांनी हाडांचे आजार, सांधेदुखी याबाबत मार्गदर्शन केलं, तर फिजिओथेरपिस्ट डॉक्टर ऐश्वर्या यांनी आवश्यक व्यायाम, काळजी आणि जीवनशैलीविषयक सूचना दिल्या. योग्य निदान आणि योग्य वेळी उपचार याबाबत नागरिकांना महत्त्वपूर्ण माहिती मिळाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संगीता घाटगे होत्या. गावातील ज्येष्ठ नागरिक भागाना नागरदळेकर, मारुती खामकर, तानाजी आंबेवाडकर, वसंत आंबेवाडकर, नारायण निर्मळकर आदी मान्यवर उपस्थित होते. गेल्या काही वर्षात ग्रामीण भागात हाडदुखी, सांधेदुखी, शुगर, बीपी सारख्या जीवनशैलीजन्य आजारांचं प्रमाण वाढताना दिसत आहे. अशा परिस्थितीत तज्ज्ञ डॉक्टरांनी थेट गावात येऊन तपासणी आणि मार्गदर्शन करणं हे लोकांच्या आरोग्य जनजागृतीसाठी महत्त्वाचं पाऊल ठरलं. या शिबिरातून नागरिकांना आजारांचं लवकर निदान मिळालं, उपचार पद्धतीबाबत अचूक माहिती मिळाली, तसेच आहार व्यायामाच्या सवयींचे महत्त्वही लोकांपर्यंत पोहोचलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.